नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? मी शुक्रांती, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज मी दुर्गा माताचा लुक दाखवणार आहे. महागौरी असा मी लुक क्रिएट करणार. तर तुम्ही ह्या लुकमध्ये ॲड करून कसाही लुक करू शकता, पण मेकअपचा ट्युटोरियल मी ह्यामध्ये दिलेला आहे. नवरात्रीमध्ये जास्त चर्चेत असणारा हा लुक आहे, तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिल्यांदा मी वेट स्वाईपने चेहरा क्लीन करून घेतला आहे. खूप ड्राय स्किन असल्यामुळे टोनर पण यूज केलं आहे. त्याच्यानंतर मॅजिक ड्रॉप वापरलं आहे आणि त्याच्यानंतर थोडंसं प्रायमर वापरलं आहे, कारण मला त्या स्किनवर प्रायमरची थोडी जास्त गरज वाटली. झटपट आणि कमी वेळामध्ये हा मी लुक केला आहे, कारण माझं छोटं बाळ आहे आणि ते झोपलं आहे. त्याच्यानंतर मी हा लुक केला आहे. तिच्या स्किन टोननुसार फाउंडेशन मिक्स मॅच करून मी यूज केलं आहे. कधीही मेकअप करताना आपली मॉडेल कम्फर्टेबल राहिली पाहिजेत, तरच आपल्याला शेवटपर्यंत ती साथ देते, नाहीतर मग ती कंटाळते. त्यामुळे ही काळजी घ्या. आता मी टी झोन पार्टला हायलाईट करणार आहे. तुमची ब्लेंड करण्याची पद्धत व्यवस्थित पाहिजेत, नाहीतर ब्लेंड तुम्ही चांगलं नाही केला तर तुमचा मेकअप फुटू शकतो, म्हणजे खराब दिसू शकतो. लिक्विड हायलायटर लावून झाल्यानंतर क्रीम कॉन्टोर यूज केलं आहे. आणि कॉन्टोर यूज केल्यानंतर ब्लश पण, लिक्विड ब्लश पण ॲड केलं आहे. म्हणजे दोन्ही गोष्टी मी एकदाच ब्लेंड करणार, म्हणजे आपलं काम झटपट होऊन जातं. आता लिक्विड गोष्टी झाल्यानंतर बेकिंग करणार, म्हणजे पावडर यूज करणार. आणि आपण जेव्हा बेकिंग करतो तेव्हा व्यवस्थित बेकिंग केली पाहिजे, कारण जर आपल्या चेहऱ्यावर ओलं कुठेतरी राहिलं, फाउंडेशन राहिलं तसंच, तर ते निघू शकतं. त्यामुळे बेकिंग चांगले असेल तर कितीही तुम्ही त्याला रब केला तरी जाऊ शकत नाही. नॅचरल ॲब्रोपेक्षा थोडे डार्क ॲब्रो केलेत.
आता आयलिडवर मी लाईट कलरचा हायलायटर यूज केलं आहे, जेणेकरून आपला मेकअप म्हणजे आय मेकअप खुलून दिसतो. आयलिडवरचं हायलायटर मी थोडं ब्लेंड केलं आणि त्याच्यानंतर आय मेकअपला सुरुवात केली. आपण महागौरी लुक क्रिएट करतो, त्यामुळे आय मेकअप थोडा लाईट ठेवणार. ह्या लुकमध्ये तर काजळ आणि लायनर तर हवंच, त्याशिवाय मेकअप तर कंप्लीटच होऊ शकत नाही. काजळ आणि लायनर लावल्यानंतर मस्कारा यूज केला आहे आणि मस्कारा लावल्यानंतर पावडर कॉन्टोर केलं आहे, पावडर ब्लश केलं आहे आणि नंतर पावडर हायलायटर केलं आहे. हे सर्व गोष्टी झाल्यानंतर आपला लुक कंप्लीट होतो ते म्हणजे लिपस्टिकने. तर सर्वात महत्त्वाचा घटक असतो आपल्या मेकअपमधले लिपस्टिक. हा लिपस्टिक झाल्यानंतर पूर्ण मेकअप आपला कंप्लीट होतो. लिपस्टिक लावण्याआधी मी लिप लायनर लावून घेतले, म्हणजे पूर्ण लिपला त्याला आकार दिला आहे, त्याच्यानंतरच लिपस्टिक लावलं आहे. मेकअप चालू असताना मध्ये मध्ये सेटिंग स्प्रे यूज केला आहे, पण त्याच्यानंतर लास्टला जेव्हा आपला मेकअप होतो तेव्हा फिक्सिंग स्प्रे यूज करण्याची खूप गरज असते, त्यामुळे मेकअप फिक्स होऊन जातो. आता तुम्ही कितीही झूम करून बघितला तरी मेकअप अजिबात फुटलेला नाही. मस्कारा थोडा ओला होता मी म्हणून लॅशेस यूज केले नव्हते. आता शेवटी मी लॅशेस यूज करते आणि त्याच्यानंतर बिंदी यूज करते. तुम्हाला कोणती डिझाईन हवी असेल ती तुम्ही काढू शकता.
ज्वेलरी घातल्यानंतर आता माझा लुक कंप्लीट झाला आहे. शेवटी मी झूम करून दाखवलं आहे. तुम्हाला आय मेकअप पण आवडेल आणि बेस पण आवडेल. खूप सुंदर झाला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं खूप सारं प्रेम द्या. धन्यवाद मंडळी.